Chhagan Bhujbal यांनी राधाकृष्ण विखे पाटलांवर केलेल्या टीकेला मंत्री Girish Mahajan यांनी उत्तर दिलेलं आहे. जीआरचा निर्णय एकट्या विखे पाटलांचा नाही तर तो संपूर्ण समितीचा होता. समितीनं घेतलेला हा निर्णय आहे, त्यामुळे एकट्या विखेंना लक्ष्य करणं योग्य नसल्याचं महाजनांनी म्हटलेलं आहे. जीआर संदर्भात बोलताना भुजबळांनी विखे पाटलांवर टीका केलेली होती. विखे आले आणि विखार पसरवून गेले असा निशाणा भुजबळांनी साधला होता.
मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हाक्याने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला.
विखे पाटील साहेबांची एकट्याची भूमिका नाही आहे, त्याची समिती होती, त्या समितीचा तो अधिकार आहे आणि सगळ्यांनी मिळून तो निर्णय केलेला आहे. आणि त्यामुळे एकट्या माणसाला कुणाने टार्गेट करणं काही योग्य नाही. आता ओबीसी समिती आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं म्हणणं सांगा. या ठिकाणी विखे पाटील साहेब आमच्या समितीचे अध्यक्ष, मी त्या समितीमध्ये आहे मराठा आरक्षणाच्या, त्यामुळे तो सार्वजनिक निर्णय आहे, तो काही एकट्या दुकट्या कुठल्या माणसाचा किंवा अध्यक्षांचा निर्णय त्या ठिकाणी नाही. सरकार म्हणूनही तो निर्णय घेतला गेलेला आहे, कारण सरकारने त्याला शेवटी मान्यता दिलेली आहे.
Zee 24 Taas.